मित्रांनो, रामकृष्ण हरे. मी आपला मित्र rajkumar jagtap आपल्यासमोर आज एक तेवढाच महत्त्वाचा पण एखाद्या फडतूस माणसाविषयी आज या व्हिडिओतनं बोलावं लागणार आहे. काही जे काही बांडगुळं आहेत हे बांडगुळं राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक स्वास्थ्य बिघडवायचा प्रयत्न करतात. मग अशा लोकांवरती बोलणं हे आपलं तेवढंच महत्त्वाचं काम आहे. किती हे वाटतं तुम्ही हे बोलता की यावरती सर तुम्ही बोलू नका, पण यावर मित्रांनो बोलणं हे काळाची गरज झाली आहे. कारण या लोकांची जी काही पॉलिसी आहे ते लोकांपर्यंत पोहोचवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. नाहीतर कधी हे लोकांच्या मनामध्ये विष पेरायला यशस्वी होतील सांगता सुद्धा येत नाही. आपल्याला आज त्याच विषयावरती बोलायचं आहे. बघा, सध्या भारतामध्ये एक नवीन रोग आलेला आहे. तो रोग म्हणजे काय, कुठलं काहीही होऊ द्या ते भाजपनंच केलंय. आणि जे काही शासकीय संस्था आहेत, काही गोष्टी आहेत, हे त्यांचं सगळी काही मिलीभगत आहे, भले चूक आपलीही असू द्या. आता बघा, संजय राऊत जे आहेत, संजय राऊत हे सध्या आजारी आहेत म्हणे, दवाखान्यामध्ये आहेत, घरी आहेत. त्यांच्या आजारपणाचं भांडवल त्यांनी भरपूर केलं आणि त्यामध्येच ते घरी बसल्या बसल्या काहीतरी कुरापती काढतात आणि परत ह्या सगळ्या चमच्यांना ते एक नवीन विषय देतात, विषय पुरवतात, तुम्ही त्यावरती लगे राहो, तुम्ही त्यावरती बोला, हा त्यांचा संदेश गुपित असतो. आता त्यांनी काल ट्विट केलेलं आहे, एक वकिलाचं त्यानं पोस्ट परत ट्विट केले, त्यामध्ये होतं की ज्याप्रमाणे निवडणूक आयोगाची अवस्था बांगलादेशमध्ये झाली आहे तशीच अवस्था काही दिवसामध्ये आपल्या भारतामध्ये सुद्धा होऊ शकते, हे वाक्य आहे. हे पाहायला गेलं तेवढं साधं वाक्य सिंपल आहे, यामध्ये काही नाही, पण त्याच्या पाठीमागून जे काही द्वेष, जे काही षडयंत्र जे आहे ना मित्रांनो, ते खूप गंभीर आहे. आपल्याला या विषयावरती विचार करावाच लागणार आहे. विचार नाही केला तर आपली ही परिस्थिती बहुसंख्याकातून अल्पसंख्याकामध्ये कधी येईल आणि त्यातून जे बंगालची आज अवस्था आहे तशीच अवस्था आपलीही सुद्धा होऊ शकते. मित्रांनो, हा काळ आपल्याला सोडणारच नाही. आता ज्यावेळेस बिहारची निवडणूक झाली किंवा या ज्यावेळेस हे सगळे हे टवाळके, लफंगे, हे लांडगे जे आहेत हे निवडणुका हारतात, त्यानंतर एक नवीन पॉलिसी आहे मार्केटमध्ये येतं. आता बिहार निवडणूक हरली आहे, आता बिहार निवडणुकीवरती नेमकं कुठलं कारण दाखवून बोंबलायचंय अजून यांचं ठरलं नाही.
एक पहिल्या सुरू वोट चोरीचा मुद्दा आणतील, पुन्हा हे E V M machine hack झाली हा मुद्दा आणतील, पुन्हा हे मतदार यादीमध्ये घोळ आहे हा विषय आणतील, पुन्हा हे एस आय आर आहे म्हणून विषय मुद्दा आणतील आणि नंतर हे लोकांना पैसे वाटले म्हणून मुद्दा आणतील. म्हणजे नेमकं वोट चोरले गेलं कसं, नेमकं ही निवडणूक हायजॅक केली कशी हे दाखवायला यांना अनेक नेरेटिव्ह, यांना अनेक खोट्या गोष्टी मांडाव्या लागतात, तरीही यांचं खोटं लोकांसमोर येतं आणि हे तोंडघशी पडतात. त्या लहान लहान गोष्टीला हायड्रोजन न्यूट्रोजन कसले बॉम्ब सांगून लोकांसमोर मांडायचा प्रयत्न ह्या लोकांनी केला. पण त्याच लोकांचा एक साधा भाबडा प्रश्न आहे, तुमच्याकडे एवढे मोठे मोठे प्रूफ आहेत, सबूत आहेत, तुमच्याकडे सगळंच आहे, तर तुम्ही जाऊन रितसर कोर्टामध्ये जा. कधी तुम्ही निवडणूक आयोगावरती प्रश्न विचारता, तुम्ही कधी न्यायालयावरती प्रश्न विचारता. ज्या ठिकाणी तुमची हार होते त्या ठिकाणी तुमचं पित्त खवळतं, तुमच्या बुडाखाली असं आग लागते, पण ज्या ठिकाणी तुमची सत्ता येते त्या ठिकाणी तुम्ही गपचीप टांगड्यामध्ये शेपूट घालून गप बसता. मग त्या ठिकाणचा निवडणूक आयोग, ते न्यायालय, ते सगळं काही चांगलं असतं. ज्या ठिकाणी हारलोय तेथील फक्त वाईट. म्हणजे आपला नाकर्तेपणा, आपला जे काही आपण ज्या गोष्टी करू शकत नाही, जिथं आपण हारलोय, आपली लायकी त्या ठिकाणी जिंकायची नाही, हे लोकांनी दाखवून दिल्यानंतर त्या ठिकाणी हे सगळं सिस्टमच करप्ट आहे म्हणून आम्ही निवडून आलो नाही हे दाखवण्यामध्ये यांचा कस जास्त लागलेला असतो. आता बघा, सध्या कुठला मुद्दा घ्यायचा यामध्ये एक वाक्यता नाही यांची. म्हणजे बोलायचं काय आता? आता फक्त यांनी हा मुद्दा घेतला आहे की लोकांना पैसे वाटले, लोकांचे मतं विकत घेतले. म्हणजे अहो पंधराशे रुपये महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेतनं पुरवले गेले. तर मला संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना एक प्रश्न आहे, तुम्ही पंधराशे घेऊन मतं केलीत, तुम्ही तुमचे मतं सरकारला विकलीत का? हा आरोप हा विरोधकांचा आहे. तुम्ही ह्या सगळ्यांना मतं विकलीत की तुम्ही प्रेमापोटी एक चांगलं काम करत आहेत म्हणून तुम्ही त्यांना वोट केलं. आता परत बिहारमध्ये तेच झालं, वोट विकली गेली. आता हे काही दिवसानंतर नाही का हे असं म्हणतात की जनता चोर आहे, सरकार चोर ठरवून झालं. जे न्यायपालिका आहेत, निवडणूक आयोग आहेत, जे काही संसद आहेत, त्यांनी यांच्या सगळ्यावरती आरोप केलेले आहेत. आणि जे काही आपलं शेवटचा सगळ्यात मोठा आधारस्तंभ भारतीय सैन्य, त्याला सुद्धा ह्या लोकांनी सोडलं नाही. आता फक्त जनता उरले. आता ह्या जनतेला हे कधी स्पष्टपणे ही जनता चोर आहे, ही जनता सगळी बदमाश आहे, ही जनता सगळी विकली गेलेली आहे, ही जनता सगळी पैसे घेऊन मतं करते, ही जनता सगळी करप्ट आहे, ही जनतेलाच जनताच लोकशाही मारते. त्या गोष्टी ह्या लोक कधी बोलतील सांगता येत नाही. आता घरी बसल्या बसल्या संजय राऊतांना शांत बसायचं का नाही की आपण बाबा आपला नाकर्तेपणा आपला लढला, आपण कुठलंच काम करत नाही, आपल्या पॉलिशा ह्या भंगार आहेत, आपण हिंदू द्वेष करतो, आपण धर्माधर्मामध्ये भांडणं लावतो, आपण एका धर्मातच लांगुल चलावण करतो, ह्या सगळ्या गोष्टी यांनी स्वीकारायला पाहिजे. पण आपण लोकांसाठी काय केलं, आपण लोकांना काय दिलं, आपण लोकांच्या मनामध्ये आहोत का, हे सुद्धा यांनी पाहिलं पाहिजे. ह्या गोष्टी न पाहता, या कुठल्या गोष्टीचं गणित न लावता डायरेक्टली या सगळ्या यंत्रणावरती हे लोक बोलतात. यावेळेस या लोकांना थोडीही शर्म वाटत नाही का? हा प्रामाणिक प्रश्न आहे. म्हणजे बांगलादेश बांगलादेशसारखे म्हणतात, नेमकं बांगलादेशहून सुद्धा बेकार ह्या लोकांनी भारताची अवस्था केली असती, जसे म्हणा त्या मोदींचे आणि त्या बीजेपीचे ते आहेत म्हणून ती अवस्था आपली आज चांगली आहे, आपण बेटर आहोत. बाकी श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ, अहो मोठं अमेरिका सुद्धा सुटलं नाही, सगळ्यामध्ये क्रायसिस होऊन गेले, पण भारत आज तरीही ताट आहे, त्याचा अभिमान आम्हाला वाटतो. म्हणजे काही चमचे आहेत ना, चमचे म्हणतात की हा अंधभक्त आहे, म्हणजे भाजपविषयी बोलले की तो अंधभक्त होतो, पण हे चमचे सत्तर सत्तर वर्ष त्या काँग्रेसची गुलामी करतात. मग हे चमचे किती खानदानी वफादार आहेत चमचे चमचेगिरी करायला, तुम्ही हे सुद्धा पाहू शकता. अहो या ठिकाणी निवडणूक आयोग जे सगळे आपल्या स्वायत्त संस्था आहेत, ज्या संस्था संविधानिक आहेत, व्हॅलिड आहेत आणि ते निष्पक्ष काम करतात, मग ह्या संस्थाविषयी हे लोक नेहमी विष पेरतात. मग या ठिकाणी मला एक प्रश्न पडतो, जो कधी म्हणतात ना संविधान हे बाबासाहेबांचं आहे, आम्ही संविधानाचा आदर करतो, मग ह्या सगळ्या संविधानवादी, संविधानाचा आदर करणाऱ्या लोकांना याचा राग का येत नाही? बाबासाहेबांनी जी काही स्वायत्त संस्था उभा केलेल्या आहेत त्यावरती हे लोक प्रश्न विचारतात, त्या चोर आहेत असं ते सिद्ध करतात, सिद्ध करायला जातात, सिद्ध होतच नाही ते, पण तरीही त्यावरती हे लोक शांत का आहेत? फक्त यातून एक गोष्ट येते की फक्त भाजप द्वेष करायचा, आता आपल्यामध्ये कुठली कुवत नाही, आपली कुठली लायकी नाही जिंकायची, यांना कळून चुकलंय. म्हणून नेमकं कुणावर तरी द्वेष देऊन, दोष देऊन आपण मात्र आपल्या चमच्याच्या मनामध्ये एक अबाधित स्थान करून राहायचं की आमची चूक काहीच नाही, आम्ही सगळे चांगले आहोत, हे लोक हे निवडणूक आयोगच भंगार आहे, हे दाखवायचा हे लोक प्रयत्न करतात. हे सगळं बघितलं की ते नेत्याहून जास्त क्यू त्यांच्या चमच्याचे येते. अरे ह्या चमच्यावरती कशी वेळ आले हे निर्बुद्ध लोक, या सगळ्या गोष्टी कशा स्वीकारतात किंवा कशा खरला ते सगळं खरं वाटतंय, याचंही खरं मोठं आश्चर्य वाटतंय.
आणि तो राऊत घरी बसल्या बसल्या आता असलं काही पेरतोय, कारण त्यांच्याकडे आता पेरण्याकरता कुठला व्यक्ती बाहेर नाही आणि हे आहेत ते आता घरी आहेत. बसल्या बसल्या शांत बसायचं का नाही, बसून हे असं बाहेर काही नेरेटिव्ह सेट करायच्या मागं लागलेले आहेत. तरी हे लोक हे सगळं हाणून पाडतील, लोकांनी हाणून पाडलंही. पण या ठिकाणी आमचा एकच सल्ला आहे, निवडणूक आयोगावरती, स्वायत्त संस्थावरती प्रश्न विचारण्यापेक्षा, उभारण्यापेक्षा स्वतःला प्रश्न विचारा, आपण का हरलो, तुम्हाला उत्तर हे मिळून जाईल. तुमचं एकूणच या प्रकरणावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ शेअर करा. रामकृष्ण हरी.